Maharashtra home guard Nashik जिल्हा कार्यालय यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्र होमगार्ड नाशिक जिल्हा कार्यालय यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133वी जयंती निमित्ताने माननीय प्रशासकीय अधिकारी जाधव सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी माननीय अरुण तोडणे सर, माननीय अशोक चौधरी, वरिष्ठ फलटण नायक प्रशांत चौधरी, लिपिक व होमगार्ड अधिकारी व होमगार्ड या कार्यक्रमास हजर होते. यावेळी बुद्धवंदनाही घेण्यात आली. Police Warta News प्रतिनिधी गौतम जाधव, मोबाईल नंबर 9922838959.